नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेश पालक ना बाजारात खूप जास्त आलेली आहे आणि स्वस्त पण मिळत आहे. चला तर म्हटलं पालक आल्यानंतर ही रेसिपी तर बनवलीच पाहिजे. तर थंडीच्या दिवसांमध्ये ही रेसिपी ना खूप टेस्टी लागते आणि गरमागरम खाल्ल्यानंतर ना सगळ्यांनाच खूप आवडते. तर माझ्या मुलाला स्पेशली ही रेसिपी खूप आवडते, तर त्याच्यासाठी आज बनवणार आहे. तर पहिल्यांदा पालक स्वच्छ निवडून घ्यायचे, धुवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे उकडायला. तर पाहू शकता मी पाण्यामध्ये उकडूनसुद्धा घेतलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही थंड पाण्यामध्ये धुवून घेऊ शकता, पण मी इथे गरमागरम पालक अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यात टाकलेली आहे. पण आता हिला थंड झाल्यानंतरच मिक्सरला लावून घेणार आहे. तोपर्यंत आपण इकडे फोडणीची तयारी करूयात. तर इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्या कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. एक तेजपत्ता, अशा प्रकारे चक्रफूल टाकलेले आहेत. जास्त नाही टाकलेलं, थोडं थोडंच टाकलेलं आहे, नाहीतर मसालेदार लागतं. लवंगसुद्धा टाकून घेतलेले आहेत मी. त्याच्यानंतर शहाजिरा मी अर्धा चमचा टाकलेला आहे आणि जिरेसुद्धा आपल्याला अर्धा चमचा टाकून घ्यायचे आहेत. तर शहाजिरा जिरा छान कडल्यानंतर ना इथे दोन जे स्मॉल साईजचे कांदे होते ते मी बारीक कट करून टाकलेले आहेत. तर पाहू शकता किती बारीक कट केले. तुम्ही ना चॉपरमध्ये सुद्धा घालून छान असं बारीक करून घेऊ शकता. आता आपल्याला कांद्याला छान असा कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर जास्त घाई नका करू, सगळं जे मसाले वगैरे आहेत त्याला छान कडू द्या, म्हणजे आपली भाजीचे फ्लेवर जे आहे खूप छान येईल. तर पाहू शकता मी कांद्याला छान परतून घेतलेला आहे आणि कांदा मऊसुद्धा पडलेला आहे. आता इथे दोन मी टोमॅटोसुद्धा कट करून घेतले होते, तो टोमॅटोसुद्धा टाकून घेणार आहे आणि टोमॅटोलासुद्धा मी छान असं परतून घेणार आहे. तर पाहू शकता थोडेसे मटार पडलेले आहेत, पण आपल्याला मटार टाकायचेच आहेत. अगोदर टोमॅटो थोडंसं परतून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत मटार. तर मटार हे ना बाजारात खूप सारे येतात, म्हणून मी पालक मटार पनीर बनवते आहे. तर तुम्हाला नसेल टाकायचे मटार तर ते तुम्ही न नाही टाकले तरीही चालतील. तर पाहू शकता आता मटार पण आपल्याला परतून घ्यायचे आहेत. दोन मिनटं झाकण ठेवूया आणि मटार जे आहे ते परतून घेऊया. सगळ्या भाज्या ज्या आहेत छान परतल्या गेलेल्या आहेत, पाहू शकताय तुम्ही. आणि मी दोन मिनटं झाकण ठेवलं होतं म्हणून जे मटार आहेत ते छान शिजल्या गेलेले आहेत. तर पाहू शकता मी दाखवते तुम्हाला एक. तर जास्त वेळ लागत नाही, लगेच हे शिजल्या जातात. तर पाहू शकताय थोडं गरम आहे म्हणून मी <laughs> थोडंसं त्याला फुकून हे करते. तर पाहू शकताय मटार किती छान शिजलेले आहेत. आता मिक्स करून घेऊया आपण. आता आपल्याला टाकायचे आहेत मसाले. तर ते गरम मसाला आणि धने पावडर. तर जास्त मसाले यूज नाही करणार आहे मी. तुम्ही इथे पालक पनीर मसाला टाकला तरी चालेल, मी डायरेक्ट पनीर मसाला टाकते आहे. आता पूर्ण मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. लाल तिखटसुद्धा टाकायचे आहे आपल्याला. तर पाहू शकताय मसाले ना दोन ते तीन मिनटं परतवून घ्या गॅस स्लो करून. मसाल्याचा फ्लेवर आतमध्ये गेला पाहिजे. अशा प्रकारे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. जास्त करपवायचे नाही आहेत, फक्त छान असे शिजल्या गेले पाहिजेत किंवा तेलामध्ये छान कडल्या गेले पाहिजेत. आता इथे आपण जे पालक प्युरी करून घेतली होती ती टाकायची आहे आणि आता मिक्स करून घेते पूर्ण पालक प्युरी ही. पाहू शकताय तुम्ही किती छान असा ग्रीन ग्रीन कलर आलेला आहे.
पूर्ण कलरच चेंज होऊन जातो आता भाजीचा. तर पाहू शकताय मस्त असा ग्रीन कलर आलेला आहे. आता जर तुम्हाला जास्त पातळ वगैरे पाहिजे असेल भाजी तर तुम्ही ना अजून पाणी टाकू शकता, पण मी दाटसर अशीच बनवणार आहे, जास्त पातळ अशी नसते ही भाजी, दाटसर खूप ग्रेव्ही छान अशी भाजी असते तर तशीच बनवणार आहे मी. तर पाहू शकताय एवढं इनफ आहे पाणी, जास्त नका टाकू. आता आपल्याला टाकायचं आहे पनीर. तर माझ्याकडे एवढं पनीर आहे मी टाकते. त्याच्यानंतर ना पनीर आतमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी काय पनीर भाजून वगैरे नाही घेतलं, मला नाही आवडत. त्याच्यामध्ये ना असंच पनीर खूप छान लागतं. तुम्हाला जर भाजून पाहिजे असेल तर थोडंसं गरम मसाला, धने पावडर आणि तेलामध्ये तुम्ही भाजून घेऊ शकता. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि अजून मिक्स करून घ्यायचे. आणि भाजीचा कलर आपला बिलकुल जात नाही आहे, लास्टपर्यंत असाच ग्रीन ग्रीन कलर राहतो. आता आपल्याला थोडंसं याला शिजू द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथे मी ना घरीच दुधाची साय होती ती फेटून घेतलेली आहे. अशा प्रकारे फेटल्यानंतर ना छान अशी पातळ होऊन जाते. जर तुमच्याकडे क्रीम असेल तर क्रीमसुद्धा टाकू शकता, पण काहीच गरज नाही आहे. घरी दुधाची साय अवेलेबल असेल ना तर दुधाची साय टाका, खूप छान फ्लेवर येतो. आता पूर्ण हे क्रीम आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर पाहू शकता मी पूर्ण क्रीम जी आहे मिक्स करून घेतलेली आहे. अगदी थोड्या वेळामध्ये ही पालकची भाजी होते, जास्त काही झंझट करायची गरज नाही. पालकची भाजी म्हटल्यानंतर ना खूप वेळ लागतो, खूप सारे भांडे पडतात, खूप सारे करायचं काय काय असतं. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा अगदी थोड्या वेळामध्ये. आता तडका देऊया, त्याच्यासाठी तडका पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला जिरे, लसूण आणि मस्त असे बेडगी मिरची टाकलेली आहे मी. जर तुमच्याकडे लाल मिरची असेल दुसरी वगैरे तिखटवाली तीसुद्धा टाकू शकता, पण इथे बेडगी मिरची टाकलेली आहे मी. आता छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाहू शकताय मस्त असं लसूण कडला आहे. आता मिरचीसुद्धा टाकून घेते. आता मिरचीलासुद्धा कडवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवा, जास्त हाय नका करू. आता छान असा तडका आपला झालेला आहे, लगेच टाकून देऊयात भाजीमध्ये. मस्त असा तर्र असा तडका बसला पाहिजे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि ही आपली भाजी पालक पनीरची आणि मटारची रेडी आहे. अगदी थोड्या वेळामध्ये इतकी टेस्टी ना, नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर तुमचे रिव्ह्यू माझ्या कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर पाहू शकताय नक्की ट्राय करा. अगदी थोड्या वेळामध्ये झटपट काही बनवायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. आणि ह्या थंडीमध्ये ना ही पालक पनीर मटारची रेसिपी तर नक्की झालीच पाहिजे. तर नक्की ट्राय करा, मुलांनासुद्धा द्या, मुलांच्या हेल्थसाठी खूप चांगलं असतं पालक. तर ट्राय करा. ट्राय केल्यानंतर रिव्ह्यू माझ्या कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. कोणी नवीन असेल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असेल तर सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.